नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही पाहताय तर कांदा पीक दिसते. तर कांदा पीक जवळजवळ आता 2.5 महिन्याच्या पुढे होऊन गेले, 2.5 2.75, 3 महिन्याचे झाले. तर या ठिकाणी फुगवण झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने साईज झाली पाहिजे, कलर आला पाहिजे, शायनिंग चकाकी आली पाहिजे. तर काय करणं गरजेचं आहे? तर पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. या ठिकाणी पाटपाणी कांदे जवळजवळ बऱ्याचशा ठिकाणी पाटपाणीच कांदे असतात किंवा ड्रिप सिस्टमसुद्धा आहे. तर बऱ्याचशा ज्या ग्रामीण भागामध्ये आहे तर पाटपाण्याचे कांदे चांगले राहतात. तर या ठिकाणी आपल्याला देत असताना शेवटच्या 2 पाणी अगोदर म्हणजे सेकंड लास्टमध्ये या ठिकाणी 0-0-50 प्रति 10 किलो, त्याचबरोबर बोरॉन या ठिकाणी 500 ग्राम या पद्धतीमध्ये आपल्याला पाटपाणी ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर ना फवारणीच्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा ज्यावेळेस आपण वरून फवारणी करत असाल तर निश्चितच फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला साधारणपणे एकरी 8 ते 10 पंप होणार आहेत. तेव्हासुद्धा या ठिकाणी 0-0-50 प्रति 1 किलो आणि बोरॉन साधारणपणे 250 ते 500 ग्राम या पद्धतीमध्ये आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा आपल्याला साईजमध्ये कलरमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये फरक पडणार आहे. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये हे ॲप्लिकेशन आपल्याला आहे ते कंटिन्युटी करून घ्यायचे आहे. निश्चितच आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. निश्चितच ह्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करायचे आणि त्याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये कलर असेल, वजन आहे, शायनिंग चकाकीसाठी याला आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.